साहेब, रशियामध्ये जे विद्यार्थी बुडाले आहेत, तर Bhadgaon जिल्ह्यातील त्यामध्ये एक विद्यार्थी आहे. आपल्या गटातील, म्हणजे आपला जो मतदारसंघ आहे त्यातला तो विद्यार्थी आहे. तर आपण त्या मृतदेह लवकरात लवकर यावा यासाठी काही पाठपुरावा केला आहे?
हे निश्चितपणे अत्यंत दुर्दैवी अशी घटना, ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना रशियामध्ये घडली. त्यातले दुर्दैवाने महाराष्ट्रातले आणि जळगाव जिल्ह्याचे जवळपास पाच तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी की जे डॉक्टरच्या एमबीबीएस शिक्षण घेण्यासाठी गेलेले होते, त्या सगळ्या पाच विद्यार्थ्यांचा दुर्दैवाने त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मी देसले नावाचा जो चिरंजीव होता, विद्यार्थी होता, त्याच्या आई वडिलांना सांत्वनपर भेट देण्यासाठी गेलो. त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसादजी, त्याच्यानंतर आपल्या नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांच्याशी चर्चा करून, जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांच्याशी हा विषय घेऊन आपल्याला तिथून ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या टेक्निकल गोष्टी पूर्ण करून तात्काळ ते आपल्याला कसं आणता येईल बॉडी, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. मी काल या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी देखील चर्चा केली, त्यांच्यावर देखील कानावर हा विषय टाकला आणि आपले जे त्या देशातले जे आपले दूत आहेत त्यांच्याशी चर्चा करून तात्काळ ते आमच्या बॉड्या आपल्या भारतात कशा आणता येतील याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री देखील प्रयत्नात आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या आज उद्यामध्ये, आज उद्याकडे तो सगळा विषय संपेल आणि लवकरात लवकर बॉडी त्या पालकांच्या ताब्यात मिळेल.